हाय एव्हरीवन, मी बोलते अनिता शिंदे. तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. मस्तपैकी रेडी झाली आहे. मी साडीचा ड्रेस घातला आहे. तर कुठे चालले ते पुढे बघा. तर मी आता कळवा स्टेशनवरती आली आहे. कळवा स्टेशनवरून आम्ही पूर्ण ओव्हरऑल पूर्ण फॅमिली स्पेशल ठिकाणी चाललो आहे. ते काय आहे ते हळूहळू तुम्हाला समजेलच आणि थंबनेल बघितल्यावर समजेल. ह्या ट्रेन आली.
हा, पाणी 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 चल पाणी. उभं राहते का? उभं राहून बोल.
मी ट्रेनमध्ये उतरलं आणि उतरल्यानंतर हे प्लॅटफॉर्मच्या बाहेर हे असं. इथून आता आम्ही पुढे चाललो आहे. तर इथून आपल्याला ना पुढे शेअरिंग रिक्षा भेटते.
किती रुपये बोलतात शेअरिंग?
स्टेशनवरून खाली उतरल्यानंतर, टिटवाळा स्टेशनला उतरल्यानंतर, तर आपण टिटवाळ्याच्या गणपतीला चाललो आहे. टिटवाळा स्टेशनच्या खाली उतरल्यानंतर असे रिक्षा लागलेल्या असतात. शेअरिंग रिक्षा आणि टांगा पण असतो. तुम्ही टांग्यामधनं पण जाऊ शकता. शेअरिंग रिक्षा पण आहेत, जाऊ शकता. हे बघा, मस्त असे टांगे आहेत. फॅमिली छोटी असेल तर टांग्यामध्ये जाऊन येऊ शकतो डायरेक्ट. हे रस्त्याच्या म्हणजे स्टेशनच्या बाजूलाच आहे हे सर्व. आम्ही आमची फॅमिली मोठी होती, त्यामुळे आम्ही रिक्षा केली होती. आम्ही रिक्षाने पुढे चाललो.
मुंबईपेक्षा इकडची हवा स्वच्छ आहे.
रबाळे. आलो आपण, आलो आपण आता थोड्या वेळात.
येताना आपण चालत येऊ का माहितीये, हवा जाम भारी लागते इकडं.
किती किलोमीटर?
जास्त नाही, जास्त नाहीये.
रिक्षा बाजूलाच उतरले आणि हे एंट्री आहे टिटवाळा गणपतीला आतमध्ये जायचं. इथे बाजूला रिक्षा थांबतात आणि तिथं मग आतमध्ये आपल्याला एंट्री घ्यायची आहे. हे बघा, महागणपती टिटवाळा असं लिहिलं. इथून आपण आतमध्ये जातोय. ही एंट्री आहे. हे बघा. आणि पुढे इथे तुम्ही कार घेऊन येत असेल, कार आणि बाईकसाठी पार्किंगसाठी जागा आहे बाजूलाच. तर आम्ही इथून एंट्री आतमध्ये करतो. हे बघा, पार्किंगसाठी जागा आहे. आम्ही ट्रेनने गेलेलो. पा तुम्ही बाईकने किंवा कारने येत असेल तर इकडे तुम्ही हे करू शकता, <coughs> पार्किंग करू शकता. पार्किंगला भरपूर जागा आहे. आणि इथून आम्ही आता एंट्री घेतो आतमध्ये. आताच एंट्री घेतलं की तुम्हाला ज हेच लागतं देवाचं फुलं पानं म्हणजे साहित्य. पण देवाला काही वाहतो ते सर्व आपल्याला इथे भेटतं पुढे असं. हे बघा, सर्व भेटतं आपल्याला. एंट्रीलाच आहे हे. मग आता आपण पुढे चाललोय. हे बघा, हे सर्व असं गणपती काय काय विकण्यासाठी भरपूर काही आहे. तर तुम्ही जाताना काही आवडलं तर तुम्ही घेऊ शकता. खूप छान वाटतंय. तर आता आम्ही पुढे चाललोय, कारण मी पण फर्स्ट टाइमच गेले, पहिल्यांदाच. अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आहे हा, स्टेप बाय स्टेप. तर दोन पार्टमध्ये बनवला. हा फर्स्ट पार्ट आहे. आणि इथे आपल्याला चपला काढून पुढे हे करायचं आहे, पाय धुवून धुण्यासाठी आहे. आणि इथून आपण आता एंट्री करतो आतमध्ये. अजून आतमध्ये गेलो नाही आहे, तर आपण आतमध्ये चाललो आहे पायी पायी. हे बघा, पाय धुतल्यानंतर हे आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. हे बघा, आणि हे आतमधलं सर्व
यायचं आहे तिला.
चला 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 चला, लवकर चला, लवकर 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 लवकर. हो मामा इकडे मामा.
त्यांच्या हातात मोबाईल आहे, तू घे.
हे तर मोबाईल तर घे, शूट नको राहतो.